निश्चितपणे या तालुक्याचं प्रतिनिधित्व आबासाहेबांनी 60-70 वर्ष केलं. या तालुक्यावरती आबासाहेबांच्या विचाराचा, शेतकरी कामगार पक्षाच्या विचाराचा आणि पुरोगामी विचाराचा पगडा आहे. या तालुक्यातल्या तमाम 3-4 पिढ्यांनी आबासाहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून आबासाहेबांना 11 वेळा विधानभवनामध्ये पाठवलेलं आहे. आणि आज मागच्या 3 वर्षापासून फिरत असताना तालुक्यातलं चित्र हे सारखंच दिसतंय. जे मागच्या 55 वर्षामध्ये आबासाहेबांनी जो विचार जपला तोच विचार इथले मतदारसंघातील कार्यकर्ते आणि निष्ठावंत नागरिक जपत आहेत. मागच्या पंचवार्षिकला शेतकरी कामगार पक्षाचा उमेदवार या ठिकाणून पराभूत झाला थोड्याशा मताने आणि त्याच्यानंतर या तालुक्याची आणि मतदारसंघाची काय वातावरण झालेली आहे हे आपण सर्वजण पत्रकार बंधू आणि इथले नागरिक जाणता. या तालुक्यामध्ये प्रशासकीय अधिकाऱ्यांना घरगड्यासारखं वागवलं जातं. प्रशासकीय अधिकाऱ्यांची मानसिकता नसतानासुद्धा बेकायदेशीर कामं त्यांच्याकडून करून घेतली जातात. या ठिकाणी या तालुक्यामध्ये आणि मतदारसंघामध्ये नागरिक या तालुक्यातला सुरक्षित नाही, महिला वर्ग सुरक्षित नाही. याच महूद नगरीमध्ये आमचे सहकारी तरुण सुनील कांबळेंचा खून झाला. आज त्या कुटुंबाला न्याय मिळत नाही. याच्या इतकं दुर्दैव या तालुक्यात कधीही मागच्या 55-60 वर्षामध्ये इथल्या नागरिकांनी बघितलं नव्हतं. निश्चितपणे येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शेतकरी कामगार पक्षाचा लाल बावटा या तालुक्यावर आणि मतदारसंघावर इथला नागरिक फडकवल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं.
विद्यमान आमदाराकडून सांगितलं जातंय, विद्यमान आमदाराकडून सातत्यानं सांगितलं जातं की सांगोलमध्ये मी मोठ्या प्रमाणात निधी आणलाय, विकास कामं केली, ते काय वाटतं त्याबद्दल?
निश्चितपणे याचे उत्तर येत्या निवडणुकीला, विधानसभेच्या निवडणुकीला इथली जनता देईल. मला सांगण्याचं काही गरज नाही, वाटत नाही. आणि काय निधी आला आहे, कशासाठी निधी आणला आहे, इथली जनता सुज्ञ आणि त्यांना ते सगळं माहीत आहे.
बाबासाहेब, आजच झालेल्या या कार्यक्रमामध्ये काँग्रेस पक्षाचे तसेच राष्ट्रवादीतर्फेही खासदार साहेब मंचावर होते. जवळपास तुमची उमेदवारी जाहीर झालेली आहे, काय सांगाल तुमची उमेदवारी जाहीर झाल्याबद्दल?
मी असं म्हणणार नाही, कारण हा शेतकरी कामगार पक्ष हा कार्यकर्त्यांचा आणि केडर बेस पार्टी आहे. मी वारंवार सांगतो की या तालुक्याचा शेतकरी कामगार पक्षाचा उमेदवार हा इथला केडर आणि कार्यकर्ता ठरवणार आहे. निश्चितपणे आम्ही त्यांचं आभार मानेन की काँग्रेस पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी, खासदार साहेबांनी जरी शेतकरी कामगार पक्षाला पाठिंबा दिला असला तरी हा निर्णय हा राज्यस्तरीय होतो. इथली जागा ही निश्चितपणे शेतकरी कामगार पक्षाला मिळेल अशी आम्हाला खात्री आहे आणि ती खात्री जयंतभाईंनी सांगितलेली आहे आम्हाला. पण उमेदवार निवडण्याची प्रक्रिया हा इथला कार्यकर्ता निवडतो. निश्चितपणे जो उमेदवार निवडून कार्यकर्ता देईल पक्षाच्या माध्यमातून निश्चितपणे तोच उमेदवार असेल आणि तोच उमेदवार 2024ला विधानसभेमध्ये लाल बावटा फडकून इथून विजयी होऊन जाईल, एवढी खात्री आहे.
आजच्या मेळाव्याला अनिकेत दादा देशमुख नाहीत प्रामुख्याने, काय सांगा?
हां हां अनिकेत दादा हे अश्विनी हॉस्पिटल कुंभारी या ठिकाणी त्या ठिकाणी जॉईन असल्याकारणाने ते आले नाहीत. ते तालुक्यामध्ये बुधवार, शनिवार, रविवार येतात. ज्या ज्या वेळेस त्या दिवशी पक्षाचा कार्यक्रम असतो त्या कार्यक्रमाला अनिकेत दादा उपस्थित असतात. निश्चितपणे हा प्रश्न मला न विचारता पवन भाऊ आपण त्यांना विचारलेलं बरं पडेल.